उत्पत्ती या पुस्तकातून घेतलेले वाचन. पहाट होताच दूतांनी लोटाला घाई करून म्हटले, उठ, तुझी बायको आणि येथे असलेल्या तुझ्या दोन मुली यांस घेऊन निघ, नाहीतर या नगराच्या शिक्षेत तुझा संहार होईल. पण तो दिरंगाई करू लागला. तेव्हा परमेश्वराची करुणा त्याच्यावर होती, म्हणून त्या पुरुषांनी त्याच्या, त्याच्या बायकोच्या आणि त्याच्या दोघी मुलींच्या हातास धरून त्यांना ओढून बाहेर काढले आणि नगराबाहेर आणून सोडले. त्यांना बाहेर आणल्यावर दूत त्यास म्हणाला, आपला जीव घेऊन पळ, मागे पाहू नकोस आणि खोऱ्यात कोठे थांबू नकोस. डोंगराकडे पळ काढ, नाहीतर तुझा संहार होईल. तेव्हा लोट त्यास म्हणाला, हे प्रभो, नको नको. पहा, ह्या तुझ्या दासावर तुझी कृपादृष्टी झाली आहे. माझा जीव वाचवला ही तुझी माझ्यावर अपार दया झाली आहे. पण मला डोंगराकडे पळून जावणार नाही. न जाणो माझ्यावर हे अरिष्ट येऊन मी मरून जाईन. तर पहा, पळून जाण्यास हे नगर जवळ असून लहान आहे. पहा, ते किती लहान आहे. तिकडे मला पळून जाऊ दे, म्हणजे माझा जीव वाचेल. तेव्हा तो त्याला म्हणाला, पहा, तुझ्या याही गोष्टीला मी मान्य आहे. तू म्हणतोस त्या नगराचा मी नाश करणार नाही. त्वरा करा, तिकडे पळून जा, कारण तू तेथे जाऊन पोहोचेपर्यंत मला काही करता येत नाही. यावरून त्या नगराचे नाव सोअर, लहान असे पडले. लोट सोअरात जाऊन पोहोचतो तो पृथ्वीवर सूर्योदय झाला.
तेव्हा परमेश्वराने सदोम आणि गमोरा यावर गंधक आणि अग्नी यांचा वर्षाव आकाशातून केला आणि ती नगरे आणि ती सर्व तळवट, त्या नगरातले सर्व रहिवाशी आणि तेथे जमिनीत उगवलेले सर्व काही यांचा त्याने नाश केला. पण लोटाची बायको त्याच्या मागून चालली होती. ती मागे पाहत राहिली. ती मिठाचा खांब झाली. इकडे अब्राहाम मोठ्या पहाटेस उठून जेथे तो परमेश्वरापुढे उभा राहिला होता त्या ठिकाणी गेला. त्याने सदोम आणि गमोरा आणि अवघ्या तळवटीचा प्रदेश यांच्याकडे नजर फेकली. तो पहा, त्या प्रदेशातून भट्टीच्या धुरासारखा धूर वर चालला होता. या प्रकारे देवाने त्या तळवटीतील नगरांचा नाश केला. त्यावेळी देवाने अब्राहमाची आठवण केली आणि लोट राहत होता तेथल्या नगरांचा नाश करतेवेळी लोटाला त्या नाशातून वाचवले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मत्तय लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. मग येशू तारवात चढल्यानंतर त्याचे शिष्य त्याच्या मागे गेले. तेव्हा पहा, समुद्रात मोठे वादळ उठले, इतके की तारू लाटांनी झाकू लागले. तो तर झोपेत होता. तेव्हा ते त्याच्या जवळ येऊन त्याला जागे करून म्हणाले, प्रभूजी वाचवा, आम्ही बुडालो. तो त्यांना म्हणाला, अहो अल्पविश्वासी, तुम्ही भित्रे कसे? मग उठून त्याने वारा आणि समुद्र यांस धमकावले आणि अगदी निवांत झाले. तेव्हा त्या माणसांना आश्चर्य वाटले आणि ते म्हणाले, हा कोणत्या प्रकारचा माणूस आहे की वारे आणि समुद्रही ह्याचे ऐकतात.
प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.